राधा, जिच्या आयुष्याची सुरुवात कान्हा, तिचं नाव राधा. राधेसारखा त्याग कुणी केला? कृष्णासारखा त्याग कुणी केला? जी माणसं त्याग करतात ती लोकांच्या स्मरणात राहतात. जी माणसं एखाद्या वस्तूला धरून राहतात ना, ती माणसं मोठी होत नाहीत. राधा, जिच्या आयुष्याची सुरुवात कान्हा, तिचं नाव राधा. जिच्या आयुष्याचा शेवट कान्हा, तिचं नाव राधा. समर्पणाचं दुसरं नाव म्हणजे राधा. राधा शब्द लिहिताना प्रत्येक अक्षरासमोर सुद्धा उभा करावा लागला होता कान्हा, तेव्हा जी पूर्ण झाली तिचं नाव राधा. रच्या पुढं कोण द्यावा लागतो? धच्या पुढं कोण द्यावा लागतो? कान्हाशिवाय जी अधुरी आहे, अपुरी आहे, तिचं नाव राधा. ते पुते माहिती आहे का तुम्हाला? आमचं गाव आहे, कधी आला तर या बरं. मोठ्या महादेवाच्या पायथ्याला गाव आहे माझं. नातेपुते गोत्यात आणणाऱ्या नात्यांना पोत्यात घालून आणत होते आमच्याकडचे. नाही, गाव चांगला आहे हा, प्रेमळ माणसं आहेत माझ्या गावची. महादेवाची नगरी आहे. महादेवाच्या आम्ही तसे तर शैव संप्रदायात होतो बरं पूर्वी. कधी आलात मोठ्या महादेवाला, महादेवाच्या दर्शनाला, तर आपल्या जीवातला एक जण माणूस तिथं आहे, त्याची जाणीव असू द्या. या मोठं कृष्णाचं मंदिर आहे, जे धर्मपत्नी डॉक्टर आहे. आमचं नातेपुतेमध्ये हॉस्पिटल आहे, स्पर्श क्लिनिक या नावानं. सोशल मीडिया वापरणारी पोरं मुली त्यांना माहीत असेल, त्वचा रोगावरती आमच्या धर्मपत्नींचं मोठं काम आहे. अख्खं गाव इंजेक्शन घेतं, मॅडमचा फरक पडतो, मॅडमचा फरक पडतो, कंसात मी सोडून. नाही, मी आपलं घाबरून असलेलं बरं ना. नाही, पतीचा हात चांगला आहे. एकदा या. आणि विशेष म्हणजे ज्याच्या गळ्यात माळ आहे ना बाबा, त्याच्याकडून आम्ही आमच्या दवाखान्यात एक रुपयासुद्धा फी आकारत नाही. महाराष्ट्रातलं वारकऱ्यांसाठीचं पहिलं मोफत हॉस्पिटल माझ्या बायकोनं उभा केलं आहे. ती अर्धांगिनी आहे, सहचारीने, मोठी ताकद आहे, माझ्यापेक्षा तिची सेवा चांगली आहे. फक्त विनंती आहे, कधी आलाच तर तात्पुरती गळ्यात माळ अडकून येऊ नका, उरलेले पत्रे काढून विकायची पाळी येईल मला. आणि अशी पाळी येऊ नये, आपल्याबरोबर सगळ्याचं चांगलं व्हावं, ही भूमिका जगद्गुरु तुकोबारायांची होती.